नमस्कार मी राहुल कुलकर्णी तुमचं स्वागत आहे एनडी टी मध्ये आणि वरुणराज भिडेनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक विश्लेषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये वरुणराज भिडेंनी सांगितलं होतं की ह्या निवडणुका महाराष्ट्रातल्या ह्या विशिष्ट कुटुंबाभोवतीच फिरत असतो आणि आता पण तेच चाललेलं आहे महाराष्ट्रातल्या ह्या निवडणुकीमध्ये काल कालपासून आपण माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याचं विशेष असं कव्हरेज करतोय आणि त्याच्यात आम्हाला रस वाटायचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार ह्या निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत ब गटात म्हणजे ज्याला सोसायटी वर्ग म्हणतो आपण त्याच्यातनं त्यांनी उमेदवारी भरली आहे नुसतीच उमेदवारी नाही भरलेली तर ते म्हणाले की मीच चेअरमन व्हावी आणि म्हणून या निवडणुकीत आमचं लक्ष वेधलं गेलं बरेच आरोप आहेत त्यांच्यावरती पण ते चंद्रराव तावरे यांची मुलाखत जी आता महाराष्ट्र बघतो त्याच्यात ते असं म्हणाले की अजित पवार यांच्याकडे बारा कारखाने एक लाख मेट्रिक टनाचं ते गाळप करतात आणि जर या कारखान्याने आता माळेगावमध्येच आहे मी तर माळेगावच्या कारखान्याने जर उत्तम भाव दिला तर तो अजित पवारांच्या कारखान्याला द्यावा लागेल स्वतः अजित पवार आणि त्यांच्या मंडळीचं जसं मत आहे की ते कार्यक्षम आहे त्यांनी उत्तम पद्धतीने सहकारी चळवळ आणि त्यांचे स्वतःचे कारखाने चालवलेत आणि म्हणून ह्याही कारखान्याचा कारभार त्यांच्याकडे आला तर ते कारखान्याचा विकास करतील पण या निवडणुकीमध्ये माझ्या मित्रांनी मला फार इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली की ही ही निवडणूक अर्थात गाव हे घटक आणि छोटासाच काहीतरी एकोणीस हजार सातशे मतदार आहेत चौतीस गावातली ही काय त्याच्यामध्ये तावरे जगताप देवकतेने अजून काय गावडे गावडे एवढे सगळे एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणूक लढत आणि हेच फार इंटरेस्टिंग आहे पण तेच गाव हा घटक घटक आहे भावकी असते सगळीकडे हे संचालक काय सभासद आधी तर हे उत्तर द्या हे सगळी बावकीचीच निवडणूक विचारायची काय बोलायचं बावकीची निवडणूक आहे का नाहीये एकीकडेच पवार दोन पवार काका पुतने आपण कसं करायचं हे आपण तिथे बोललोच नाही चालणार आहे त्याबद्दल तुमच्या अगोदर आम्ही सगळे हेच आहे सगळे सगळे आम्ही भोसले कंपनी आहे आमची एकूण तरी इथे भरपूर मतदान आहे आमचे आमचे सगळे तुटते बिरते आमचा तेच विषयी चालला आता काही करून कंटीश पॅनेल प्रचंड बहुमताने निवडून आला पाहिजे त्यासाठी आमचं पूर्ण चाललेले आता तावऱ्याच्या वतीनं बरं तावऱ्यांचं बंद आहे की बारा कारखान्या दाखल झाला तर त्यांनी सहकारच्या वर मोडून काढली असं त्यांचं मत आहे आणि आता आहे ती कारखाना यायला लागली आपल्या सारखे सहकारच्या वर त्यांनी मोडून काढले एखाद्याचं असं काय आहे का स्वतः तुम्हाला सांगितलंय की त्यांनी उदाहरण दाखल आहे का ते की पण ठीक आहे की सहकारच्या वर त्याच्या अगोदर पंच वर्ष पंच वर्षोदरबी आपल्या होता होतं त्याच्यानंतर परत आपल्या ह्यांच्याकडे आला नाशे रुपया भाव की त्यांची जेवढी अपेक्षा आहे तुम्हाला तेवढे आम्ही देऊ जेवढी अपेक्षा आहे तेवढीच तुम्हाला भाव मिळाल्यानंतर इलेक्शनचा अर्थच राहिला पड त्यांनी जी मान्य केली डिमांड केलं की आम्हाला कारखान्याला एवढा भाव मिळाला पाहिजे त्याला समज दाखवले जाणाला हे तरी काय लोकल नेते असतं सत्ता प्रत्येक वेळेस यांच्याकडे हे बी लोकलच येत ना नेते ते महाराष्ट्र राज्या राज्याचे नेतृत्व करायचं त्यामुळे ते सगळे सत्ता आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करणार हे बी लोकल नेते म्हणजे हे बी स्वतःकडे सत्ता ठेवण्याचा प्रयत्न करतात यांचं मात्र थोडं मत वेगळं आहे हे थोडे तुमचं मत थोडं दिसत बावीस तारखेला करेल ना बावीस तारखेला जेव्हा भीती भीती नाही भीती वगैरे नाही परंतु कसं आहे पॅनल टू पॅनल मारणारे बरेचसे लोक आहेत एकनिस्ट आहेत काही जे शेतकरी आहेत कष्टकरी आहे राबणारे घटक घटक आहेत त्यावेळेस का तो काय करतो कि आपल्याच लोकांना मतदान करतो पाहुण्याला पाहुणे असतील किंवा त्यांच्या संबंधित नातेवाईक असतील ते चालू आहे ना पहिल्यांदा बघितलं की सगळे नाव त्याच्यामुळे बरेच वेळा काय असतं की संबंधित घटकाला मत पडतात आणि सभासद हा महत्वाचा घटक आहे सभासद तो काय करतो की आपलेच आपल्याला जो जास्त भाव देणार आहे आपले भवितव्य कशात आहे प्रत्येक घटकाला कळत असते आणि म्हणून बावीस तारखेला आहे जे इलेक्शन कारखान्याचं आपलं माळेगावच अनपेक्षित निकाल लागण्याची शक्यता किती आणि अपेक्षित जो निकाल आहे तो लागलच नाही अनपेक्षित निकाल लागण्याची तसं नाही सांगता येत काय अपेक्षित निकाल आहे तो सगळा सभासदावरती डिपेंड आहे तो लागेलच आपल्याला पावण्याचं गणित काय चाललंय नाही नाही पाहुण्याराव नाही सभासद असू नाही तू आणि त्याच्यानुसारच पाहुण्याला पवारांना मांडणारा घटक आहे काकांना मांडणारा घटक आहे आणि अण्णांनाही मांडणारा फार मोठा सभासद वर्ग आहे बरं आता आपण काय करू कुणाचीच बाजू घे अपेक्षा पद्धतीनं बोलू आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही प्राध्यापक आहे शिक्षक आहे शिक्षक शिक्षक आहे शिक्षक, शिक्षक, शिक्षक हा समाजाचा आरसा असतो बरोबर आहे शिक्षक जे म्हणतो त्यातनं समाज घडतो त्यामुळे सरांनी आता आपल्याला असं सांगितलं की ते कुणाचीच बाजू घेणार नाही नाही कुणाचीच बाजू घेणार आता आपण काम करू पाच वर्षातला कारभार कसा होता चांगला आहे ना पाचशे वर्षाचा कार्यक्रम चांगला आहे पूर्वीच्याही पाच वर्षाचा कार्यक्रम उत्कृष्ट होता त्याच्यामुळे सभासद वर्ग नाराज नाही माळेगावचं काही कार्यक्षेत्र आहे ते फार उत्तम आणि उत्कृष्ट आहे गेले पाच वर्षात पाच वर्षाच आहे पूर्वीच्या पाच वर्षाच चांगलं आहे आपण डाव जो करायचा सभासद वर्गाच्या आपलं काय करतो आपण निरपेक्षपणे बोलायचं तुम्ही सभासदाचे प्रतिनिधी आहात शिक्षक आहात आपण आता लेखाजोखा जो गेल्या पाच वर्षाचा मांडलं त्याच्या आधीच्या पाच वर्षांना सांगता येत नाहीत आपल्या आपल्या कोणत्याच येत नाही अजून काही लोक आहेत त्यांना झालं का विसरला बरं पोसले काय पाहुणे रोळ्याचं कधी काय मला कळलं नाही पाहुणे असं मला ऐकण्यात आलं का मी तर काय बाहेर जमावत प्रत्येक जण तावरेही करतायत पवारही करतायत आपल्या पाहुणेला खरं आहे का आता प्रत्येक जण आपलं झालं होत जमाव प्रत्येक जण आहे का नाही आता मळ्यागावाची परिस्थिती काय आमची तीन कॅन्डिडेट आहे यापैकी चार तावरे इतर बाकीचे आहेत चार तावरे चार जगत बरोबर आहे का दोन देवकते आहेत दोन बर आहे सात देव कदी बरोबर आहे ना बरोबर त्यामुळे आतापर्यंत कारखान्याची निवडणूक झाली आतापर्यंत जे चेअरमन झालं त्या तावरेचं पूर्ण चेअरमनी मिळालं नाही ओबीसी जे आहेत मत सभासद भरपूर प्रमाणात धनगर समाजाचे सभासद भरपूर प्रमाणात संधी मिळाल्या आजपर्यंत मिळाले त्यांना फक्त वाईस चेअरमन दिले तुम्ही ओबीसी आहे मराठा एस सी तो विषय इथं पण आहे पुढं निवडणूक चालली निवडणूक त्याच्यावर चालली आहे आज निवडणूक निवडणुका चालू आहेत कशावर त्याच्यावर निवडणुका चालणार सामाजिक स्वरूप कसं बदलत चाललंय आणि त्यांनी पद्धतीने सांगितलं की निवडणूक सुद्धा जाती अंगाने चालू आहे तुम्हीच ते विश्लेषण करू शकता कशी चालू प्रत्येक जण आपापले हे करणार आहेत ना आता इथे कारखान्यात जर निवडणूक झाली तरी ओपन समाजाचे किती डायरेक्टर आहेत त्याच्यावर चेअरमन पण डिक्लेअर केल्या जातो एससी सीचे किती आहेत ओबीसीचे किती आहेत त्याच्यावर ओबीसी ला संधी मिळाली एससीला ला मिळण्याचं काहीच कारण नाही एस सी लासीचा आमचा कधी एस सी ला मिळालीच नाही आम्हाला संधी आताच मिळाली फक्त बोर्धी समाजाला सहकारी कारखान्याला व्हाईट शेअर आता एवढ्या केले एसी समाजा एवढ्याआधी कधी समजा आमच्या कधीच नाही वाईट शेअर म्हणून आता पहिल्यांदाच तुम्ही दोघेही सांगता की ही निवडणूक जातीय अंगानी सुरू होईल जातीय अंगाने पहिल्यांदाच वाईट तुमचं काय नाय हे सगळे हे सगळे आहेत भोसल्यांनी पप्पा केल्यासारखा दिसाल्यावर पत्र नाही भोसले साहेब तुमचं कुणीकडे मत दादा आहे मी चांगला पाहू दिलं नोकरी बसली महाराष्ट्र बघतोय यांना

मेजॉरिटी जास्त सत्ता येणार काय आहे बघा आणि त्या सगळ्या भोसले कंपनी मला हा मुद्दा लक्षात आणून दिला मलाही लक्षात नसताला मला माझा तरुण मित्र सांगतोय त्याप्रमाणे हे सगळं तुम्ही सगळे मानेगावला एकत्रित झाले जर तुम्ही असं का चालले भीती आहे का आपल्याला कोणा सगळे गोष्ट असू द्या मला पहिल्यांदा असं जाणवत थोडं पुढे ही निवडणूक सुद्धा जातीपातीवर चाललेली आहे काय विचित्र आहे

चित असल्यामुळे आता धनगर समाजाला मी आम्ही महत्वाचं आमची वडील विशेष जे मी कारखान्याने विशेष त्यामुळे आम्ही हो आहे ना खूप चांगला भाव दिला प्रश्नच नाही परंतु दिला ना आता सगळ्यात कमी दिला छत्तीस दिला आता दिला त्याच्या आधी भाऊनी सुद्धा एक नंबर माळेगावचा नादच करायचं माळेगाव कारखाना म्हणजे हा महाराष्ट्रातला एक नंबरचा कारखाना काल मी चंद्रराव तावडे यांची मुलाखत केली फार म्हणतो अजित पवार यांची स्वतःची बारा कारखाने एक लाख मेट्रिक टन अजून गाळप एक लाख मेट्रिक टन गाळप त्यांचा संबंध एक माळेगाव चांगला भाव दिला राज्यात सुद्धा आपले सगळे सरकारला राजकीय भाव द्यावा लागत ती खरी अडचण परवा दादांनी सभेत सांगितलं फक्त चार कारखान्यात बाकीच्या कारखान्याचे नाव मी त्यांच्या नाव बोलताय प्रश्नच नाही सांगितलं जाहीर सभेत चार कारखाने सोडले तर बाकीचे नाव असा मी त्यांच्या नाव कारखाने करून देतो काय म्हणताय त्यांना तिकीट मिळलेलं नाहीयेच ना कुठे ना कुठे म्हणते पेनल्टी पेनल मतदान होणार पाहुणे तसंच शोधणार नाहीये दादाकडे बघून घेते जर मतदान करणार पेनल्टी पेनल चेहरा करणार शोधायचा कार्यक्रम सुरू झाला का

आता आपण कुणाचीच बाजू घ्यायची गेल्या पाच वर्षातला आजीदाच्या कडे असलेल्या पॅनलचा कारभार कसा होता बाजू घ्यायची आता काय माझी आपलं काय बोलत काय ते मला बोलायचं त्याच्या आधीचा पाच वर्षाचा कारभार कसा होता नाही मी सांगू शकत नाही सांगितलं भीती काय कोणाला आपलीच कुणाला बोलते गेल्या पाच वर्षातला कारभार आणि आताचं कारभार थोडं गेल्या पाच वर्षात मला लक्षात आलं तुम्ही सगळे आधी दादाचे समर्थक दिसले असं काय नाही आम्ही विकासाच्या माणसाला बोलणारे आहे आम्ही आमचं जी काय काय म्हणायचं रोजी रोटी आहे ती कारखाना आहे आणि प्लस आम्हाला फक्त कारखाना ही एक एक फक्त मीडिया आहे किंवा एक काय म्हणायचं एकच माध्यम आहे एकच माध्यम आहे पण आम्हाला नुसता कारखाना करून चालत नाही बाकीचा तालुक्याचा विकास तो एक माणूस करू शकतो एक एक संस्था सगळी सत्ता आपल्याकडे कशाला हवी हे त्या घ्यालला थोडा वाटा द्या ह्यांना थोडा वाटा द्यायला तो ऑल इन वन माणूस आहे ना वॉलिन वन माणूस आहे बरोबर कुठला नॅशनलच काय पर्वा त्याचा टॅक्सीचा होता प्रश्न होता टॅक्स दागत होता कारखान्याने जर एफआरपी पेक्षा जादा भाऊ दिला तर ते दादानी एका मिनिटात सॉल्व करून ते टॅक्स वाचवला आव्हल कुठंच कुठं नाही ना दादा एकटे असतील तर कालचे पण लोक सगळे संचालक मंडळ असतील पवार साहेबांचं नाव शंभर टक्के ते विरोध होत हो मग आम्हाला आज काम पडतं आज अहो रात्र चोवीस तास काम करणार माणूस म्हणून ग्राउंड लेव्हलला काम करणार माणूस म्हणून दादा पटत आम्ही फक्त कारखाना हे आमचं नेरेटिव्ह नाहीये बाकी सगळ्या गोष्टी आमचे रस्ते असू देत गेल्या वर्षी दादा त्यावेळी पंचवार्षिकच इलेक्शन लागलं ला। दादा मी सांगितलं कारखान्याच्या आजूबाजूचे सगळे रस्ते चकाचक चा करून देतो अक्षरशः तो इतकी दुरावस्था होती बाकीच्या रस्त्यांची दादा मी एका मिनिटात एवढा निधी कारखान्याचा दुसरा कुठला जरी पॅनल आला होता तुमचं काय मत आहे नाही देऊ शकत कारण पवार साहेबांनी माझी सिटी एकच एकच बांध आहे आपल्या सगळ्यात उत्तर एकच बांध कोणत्या पवार सांगा ज्या कारखान्याला आपलं उसळत जात नाही त्याला कशाला उद्या ऐकलंय तर त्याला ऐकलंय आजी दादा उसत जात नाही माळेगाव कारखाना हा राजकीय केंद्रबिंदू नाही पहिली गोष्ट हा छत्तीस गावातल्या सपासच्या प्रपंचा प्रश्न आहे प्रामुख्याने आम्ही माळेगाव कारखान्यावरती राहतो कारखान्यावरती आम्हाला ज्या काही समस्या जाणवतात त्या इतर कुणाला जाणवत नाही कारण तिथं एक तर ट्राफिकची समस्या जास्त आनंदी रस्ते इथं फुकुट आहे पोल्युशनचा प्रश्न आहे आणि लहान शाळेत जाताना जातानी रस्त्यामुळं अपघाताचं प्रमाण बी जास्त प्रमाण होत आहे पण कार वैयक्तिक सगळं काय डेव्हलपमेंट करू शकत नाही परंतु दादाच्या माध्यमातून सीएसएल फंड दादानी सांगितलं सीएसएल फंडातून सीएसआर फंडातून आम्ही विकास करू दादांनी आज बारामतीचा तालुक्यात नव्हे राज्यात नव्हे तर देशात नावलौकी कमवलाय चांगलं चेअरमन चेअरमनचा विषयच नाही काही चेअरमन पद हा विषय नाही इथं माळेगावचा डेव्हलप पद का हवं आहे त्यांनाही माहित आहे की आपल्या आधीच्या पंचवार्षिक मध्ये जे खाप झालंय ते काही सभासदाच्या हिताचे झालेलं नाही ते स्वतः जर निवडणुकीत उभा राहिले नसते तर पूर्ण पॅनल असता असताची चर्चा आहे इथून पाठीमागही दादा कधीही उभा राहिले नाहीत परंतु अजितदादाच्या नेतृत्वाखाली इथून पाठीमाग पॅनल आलेला आहे आणि आजितदाचा शब्द आणि त्या शब्दावरती प्रेम करणारी जनता आहे कारण सगळ्याला माहिती बोलत आहे पावले थांबूया निवडणुकीनं महत्वाच्या दोन तीन प्रश्नाची उकल होणार आहे एक म्हणजे श्री शरद पवार यांचा या मतदारसंघावर हळूहळू पगडा कमी होत चाललाय निवडणुकीनं सिद्ध होईल कारण गावातली गटातली कारखान्याची निवडणूक आहे महत्वाची निवडणूक आहे अजित पवार यांच्याकडनं आम्हाला काही फोन आले आणि आम्ही असं म्हणतो तुमची बाजू मांडणार कोणीतरी सांगा कारण चंद्रराव तावारे यांनी काल जे आरोप केले ती मला खूप व्हायरल झाली लोक बघतात मला वाटतं ते हे त्यांचे त्यांची त्यांच्या प्रती असलेली जी आहे ती अजित पवारांसारखीच आहे त्यांना जे म्हणायचे ते पण मला असं वाटतं की अनपेक्षित निकाल लागेल असतो मी काय शेवटा दोन माणूस पण मग आज काय पण आता हे आज सांगितलं साडेतीनशे कोटी दिलं पण काल सायस साडे ही कोटी शि कॉन्ट्रॅक्टदार पहिली पातला मी अजून पण सांगतोय कारण की आमदार केला तीस झालं खासदार केला तीस झालं दुसरं ते काय म्हणते कॉन्ट्रॅक्टदाराला आपल्याला द्यायचं नाही उमेदवारी द्यायची नाही काय तुम्हाला सांगायचं तुम्हाला रोड तुम्ही चला तीनशे कोटी सगळं खाड्यात गेलेत फक्त विनंती ती आता कॉन्ट्राजला लाखो पूर्ण इंजिनियर होऊन वर गरिबाची घरी येऊन बसले घरी बसले त्यांना बाहेर काढा आणि ही जुनी आता बसवा घरी एवढून मला बोलायचं आणि निश्चित हा इंटरव्ह्यू तुमचा बघणार आहे नाही खूप बारकाईने विश्लेषण करते बघा ही जनभावना आहे त्या जनभावनेच जो कोणी सन्मान करतो तोच खरा लोकप्रतिनिधी असतो मला ह्या निवडणुकीमध्ये एवढाच रस वाटला की या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा उपमुख्यमंत्री निवडणूक लागतात अर्थात पद्मसिंह पाटील हे राज्याचे ऊर्जा मंत्री असताना तेरणा कारखान्याचे चेअरमन पण होते परत जणांना हे माहिती नाही आणि काही जणांच्या बद्दल असं आहे की ते साखर कारखान्याचे चेअरमन पण होतं तिथे पैसे पाटील बाळासाहेब बाळासाहेब पाटील देशमुख पाटील नगरपालिका मुद्दा मांडून पंचायत समिती बघा तिथल्या बिल्डिंग बघा मार्केट कमिटी बघा वेळेची मर्यादा वीस मिनिटाचा आपल्याकडे वेळ होता ऑलरेडी तो वेळ जास्त आहे माझा सहकारी देवारा फोंडे साहोटी मराठी माळेगाव बारामती किती दूर आहेत ना सहा किलोमीटर बारामती हा